तुमच्याही डाळ तांदूळमध्ये अशा पद्धतीने किडे झालेत का? किडे तर सोडा, पण तुमच्या डाळीमध्ये वगैरे पावडर पण खूप झाली आहे का? मग आता पावसाळा सुरू झाला आहे, मग आता याला स्टोअर कसं करावं किंवा मग किडे झाले असेल तर ते कसे घालवावे, यासाठीचा एक जबरदस्त उपाय घेऊन आले आहे. काहीच पैसे खर्च करायची गरज नाही आहे, झिरो बजेट उपाय आहे, घरचे साहित्य वापरून करतोय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते आहे आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी तुम्हाला इकडे उडीद डाळ आणि हरभरा डाळ, या हरभरा डाळीमध्ये माझ्या खूप किडे झालेत. सो ते किडे मी अगदी सोप्या पद्धतीने कसे घालवलेत आणि कशी स्टोअर केली ते दाखवणार आहे. त्याचबरोबर इकडे उडीद डाळ किंवा कोणतीही डाळ असेल तिच्यामध्ये जर खूप पावडर झाली असेल तर ती कशी साफ करायची ते पण इन डिटेल तुम्हाला सांगणार आहे. सो तुम्ही इकडे बघू शकता उडीद डाळीमध्ये भरपूर पावडर झाली आहे. आता पावडर झाल्यानंतरची जी स्टेज असते ती स्टेज असते ती म्हणजे किडे किंवा अळ्या किंवा जाळी लागण्याची. गेले 3 वर्ष झाले ही डाळ माझ्याकडे आहे आणि ह्या डाळीमध्ये जे आहे ही अशाच पद्धतीने मी दरवर्षी साफ करते आणि ती ठेवते. आता उडीद डाळ आम्ही फार कमी खातो, त्यामुळे मग हिचं सेवन जरा कमीच होतं किंवा कमी ही लवकर संपली नाही आहे. सो याच पद्धतीने मी तिला स्टोअर करत असते. अशी आधीमध्ये तिच्यामध्ये जे आहे अशी मी पाखडून घेते, निवडून घेते, उन्हातमध्ये वाळवते, जेणेकरून त्यामध्ये जे आहे बिलकुल काही किडे वगैरे होणार नाही. पण 1 वर्ष झाला मी ही डाळ बघितली नाही आणि त्याच्यामध्ये पावडर व्हायला लागली. सो मग आता सगळ्यात पहिली स्टेप आहे, जर तुमच्याही डाळ तांदूळमध्ये गव्हामध्ये पावडर झाली असेल, सगळ्यात पहिले तिला चाळून घ्यायचं. चाळून घेतल्यानंतर त्याला कडक अशा उन्हामध्ये तुम्हाला वाळवून घ्यायचं आहे. उन्हामध्ये वाळवल्या कारणाने त्यामध्ये जर काही किडे अळ्या लागल्याच असतील बाय चान्स तर मग ते पूर्ण मरून जातात आणि आपलं जे काही धान्य आहे ते मस्त स्टरलाइज होतं. उन्हामधून वाळवल्यानंतर ते रूम टेम्परेचरवरती 1 ते 2 तास तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हे 2 प्रकारचे ऑइल घ्यायचे आहेत, यापैकी तुम्ही कोणतंही घेऊ शकता. एरंडेल तेल घेऊ शकता किंवा मोहरीचं तेल घेऊ शकता. एरंडेल तेल जर तुम्ही ह्याला लावलं तर काय होईल, जेव्हाही तुम्ही कोणतीही डाळ बनवणार तेव्हा ते एरंडेल तेल आपल्या शरीरामध्ये जाईल. जर तुम्हाला कॉन्स्टिपेशन वगैरे होत असेल तर एरंडेल तेल हे खूप उत्तम आहे कब्ज वगैरे सगळं दूर करण्यासाठी. सो त्याचे काहीच साईड इफेक्ट नाही आहे. त्याचबरोबर मोहरीच्या तेलामध्ये वेगळ्या प्रकारचा विशिष्ट प्रकारचा वास असतो, तो किड्या अळ्यांना होऊ देत नाही. आपल्या पूर्ण डाळीवरती ह्या तेलाचं आपल्याला कोटिंग लावायचं आहे. जे तेल तुमच्याकडे उपलब्ध असेल ते तेल इकडे लावायचं आहे, पण दोनच ऑप्शन आहेत तुमच्याकडे, एकतर मोहरीचं तेल घ्या किंवा मग एरंडेल तेल घ्या. जसंही आपण याला तेल लावतो अगदी थोडंसं 1 थेंब तेल घ्यायचं आहे, त्या डाळीवरती एकदम मस्त असा शायनीनेस येतो, त्याचबरोबर डाळीवरती तेलाचं कोटिंग तयार होतं. अशा पद्धतीने तुम्ही पावडर झालेली डाळ स्वच्छ करून अशा पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. ही एक स्टेप झालेली आहे. डाळ असेल, तांदूळ असेल, तुम्हाला सेम पद्धतीने करायचं आहे, पण गहू, ज्वारी, बाजरी, शाळू असं असेल तर ते कसं स्टोअर करायचं, कसं साफ करायचं यावरती आपण ऑलरेडी व्हिडिओ बघितला आहे, सो तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. आता आपली उडदाची डाळ साफ झाली. आता येऊयात 2 नंबरच्या प्रकाराकडे. जर पावडरही झाली असेल आणि त्यासोबत त्यामध्ये किडे झाले असतील, बरोबर. ही डाळ आणून मला अगदी फक्त 2 महिने झाले आहेत आणि ह्या डाळीमध्ये म्हणजेच हरभरा डाळीमध्ये भरपूर किडे झालेत. आता तुम्ही किडे तर बघा, सो तुम्हाला किडे तर एवढे दिसत नसेल, पण पावडर तर तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला अगदी जवळून सुद्धा दाखवणार आहे की यामध्ये किडे अक्षरशः चालत आहेत, म्हणजे भरपूर किड्यांनी डाळ खाल्लेली आहे. सो तुम्हाला मी जवळून दाखवते आहे की किडे यामध्ये किती झाले आहेत. आता आपल्याला हे किडेही काढायचे आणि पावडरही काढायची आहे. पावडर काढण्यासाठी आपण फक्त ती अशी पाखडून घेतली किंवा चाळणीने चाळून घेतली तरीसुद्धा व्यवस्थितरित्या होते, पावडर निघून जाते. पण किड्यांचं मात्र तसं नाही, काही किडेही पडतात, जर तुम्ही काढून घेतले तर तेही पडतात खाली, पण किडे जे आहे ते डाळीच्या आतमध्ये जाऊन बसत असतात. मग अशा वेळेस आपल्याला किड्यांसाठी वेगळी एक पद्धत आजमावी लागेल आणि अगदी सोपी पद्धत आहे. आता आपल्याला आधी यामधली पावडर काढायची आहे. सो ती काढण्यासाठी एकतर तुम्ही पाखडून घेऊ शकता किंवा मग चाळणीचा वापर करू शकता. आणि त्याचबरोबर बघायचं आहे प्रत्येक डाळीमध्ये, म्हणजे बघायचं आहे की ओव्हरऑल किड्यांनी किती डाळ खाल्लेली आहे. जर पूर्णच डाळ खाल्ली असेल तर मग ती निवडूनही काही उपयोग नाही आहे ना. सो आता तुम्हाला हे व्यवस्थितरित्या बघा, मी इकडे पावडर व्यवस्थित पाखडून घेते आहे, म्हणजे ही डाळ अगदी व्यवस्थित यामधली पावडर पूर्ण निघून जाईल. आणि आता आपल्याला किड्यांसाठी फर्दर प्रोसेस करावी लागेल. आता फक्त हीच डाळ नाही तर कोणतीही डाळ, तूर, मूग, उडीद, हरभरा तर आपण दाखवतोच आहे, त्याचबरोबर तांदूळ वगैरे असेल, हे सगळं काही तुम्हाला व्यवस्थितरित्या आधी चाळूनच घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही बघू शकता मी हे पाखडून घेतले तर यामधली पूर्ण पावडर निघून गेलेली आहे. आता आपल्याला ही डाळ पाखडल्यानंतर ही डाळ आपल्याला पूर्ण ऊन जर तुमच्याकडे येत असेल तर कडकडीत उन्हामध्ये तुम्हाला हे 3 ते 4 तास ठेवायचं आहे. पूर्ण दिवस ठेवली चालेल. जसंही तुम्ही हे ज्याही याच्यामध्ये ठेवणार आहात स्टीलच्याच प्लेटचा वापर करा, कारण ऊन असल्यामुळे स्टीलची प्लेटसुद्धा गरम होते. आणि काय होतं, किडे काय करतात की प्लेट असेल किंवा कशाच्याही तळाशी जाऊन बसत असतात. मग अशा वेळेस जर तुमची प्लेटसुद्धा गरम झालेली असेल तर किडे हे लगेच मरण पावतात. सो त्यामुळे तुम्हाला कोणतीही फायबरची वगैरे प्लेट वगैरे काहीच घ्यायचं नाही, स्टीलचीच प्लेट घ्या, म्हणजे तीही कडक गरम होईल. तुम्ही हे 2 ते 3 तास जरी कडक उन्हामध्ये ठेवलं तर तुम्ही बघणार की त्यामधले किडे अगदी मरून पडलेले तुम्हाला दिसतील. आणि जेव्हा तुम्ही अशी प्रोसेस करता डाळीसाठी किंवा तुमच्या धान्यासाठी तर हे जे आहे एक नॅचरल स्टरलायझेशन होत असतं आणि तुमची डाळ अगदी व्यवस्थितरित्या कडक होत असते. आणि मेन म्हणजे त्यामध्ये जर थोडंफार काही मॉइश्चर क्रिएट झालेलं असेल तर ते पूर्ण मॉइश्चर निघून जातं उन्हामुळे. आता पावसाळा सुरू झाला आहे, त्यामुळे तुमच्याकडे जर ऊन नसेल, थोडंफार येत असेल, 1 घंटा जरी तुम्ही ठेवलं ना तरीही चालेल, पण जर किडे वगैरे झाले असेल तर मात्र तुम्हाला उन्हामध्ये ठेवायचीच गरज आहे. पावसाळा अजून इतपत सुरू झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्ही पटकन हा व्हिडिओ बघा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचेल किंवा हा व्हिडिओ पोहोचेल आणि ते सुद्धा लवकर खबरदारी घेतील, म्हणजे त्यांचं धान्यसुद्धा खराब होणार नाही. अगदी 2 तासांनी बघते तर खाली बघू शकता किडे अगदी मरून पडलेले आहेत. सो ते किडे मी बाजूला करते आहे आणि लगभग पूर्ण 2 ते 3 तास ठेवल्यानंतर संपूर्ण किडे असे खाली मरून पडलेले होते, प्लेटच्या खाली तळाशी होते. आणि त्यानंतर त्या किड्या डाळ असते ना, त्याच्या डाळीमध्ये असे किडे जाऊन बसलेले असतात. सो त्यानंतर जेव्हा तुम्ही ती डाळ बघता तर त्या डाळीमध्ये बिलकुल तुम्हाला असा काळवटपणा दिसत नाही किंवा किडे दिसत नाही जेव्हा तुम्ही आता ही निवडून घेत असाल. सो नक्की या पद्धतीने करा, फक्त तांदूळासाठी तुम्हाला हे उन्हामध्ये वाळवत ठेवायचं नाही. सो तुम्ही इकडे बघू शकता आता 3 ते 4 तास मी ही व्यवस्थितरित्या उन्हात ठेवते. माझ्या इकडेही जास्त ऊन येत नाही आहे, पण जेवढंही वेळ मी ठेवलं तेवढं मात्र ते सफिशियंट होतं. सो आता पूर्ण 3 ते 4 तास ठेवल्यानंतर तुम्ही इकडे बघू शकता खाली इकडे किडे तुम्हाला दिसते आहेत, काही किडे अजूनही बाकी आहेत पण काही जे आहे मेलेले सुद्धा आहेत. सो अशा पद्धतीने संपूर्ण डाळीमधले किडे हे बाहेर निघायला सुरुवात होतात. आणि जर तुम्ही बोरिक पावडर वगैरे वापरत असणार, सो ती नाही म्हटलं तरी एक केमीकल असतं. सो अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या डाळी ठेवल्या तर तुम्हाला केमीकल वापरायची गरज नाही आहे. घरी जे साहित्य अवेलेबल असतं त्यामध्येच तुम्ही हे व्यवस्थितरित्या स्टोअर करून ठेवू शकता. आणि इनकेस जर तुमच्याकडे डाळी ह्या फार कमी आहेत आणि तुमच्या फ्रीजमध्ये जागा आहे तर तुम्हाला हे काहीच करायची गरज नाही, सरळ तुम्हाला तुमच्या डाळी फ्रीजमध्ये ठेवायच्या आहे. आता मी इथे जे मला किडे वगैरे दिसत आहे ते किडे मी संपूर्ण किडे काढून टाकत आहे, जेणेकरून जे आहे माझं पुढचं काम कमी होईल. सो जे जे मला 15-20 मिनिटांनी किंवा अर्ध्या तासांनी किंवा 1 तासांनी मला जसा वेळ भेटतोय तसं मी इकडे पाहून हे निवडून घेते आहे. सो आता मी 3 ते 4 तास ही व्यवस्थितरित्या ठेवली होती. आता मी व्हिडिओ शूट करते म्हटल्यावर निर्वीची लुडबुड तुम्हाला दिसत आहे, तिचा हात वगैरे तुम्हाला कुठेतरी दिसतच असेल. सो आता इकडे बघा, आता आपल्याला हे व्यवस्थितरित्या पुन्हा एकदा पाकडून घ्यायचं आहे. तुम्ही आता हे चाळणीने चाळूनसुद्धा घेऊ शकता. आता किडे तुम्हाला दाखवते मी, जवळून तुम्हाला दाखवते. सो तुम्ही बघू शकता संपूर्ण किडे जे आहेत ते असे मरण पावलेले आहेत आणि हे आपल्याला व्यवस्थित पाखडून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपली डाळ ही संपूर्ण स्वच्छ झालेली आहे. आता ह्या डाळीमध्ये मॉइश्चर पुन्हा क्रिएट होऊ नये मेन पावसाळ्यात, त्यासाठी आपल्याला हा एक दुसरा उपाय करायचा आहे. तेलाचा उपाय मी तुम्हाला दाखवलेला आहे. सो तुम्हाला आता न्यूजपेपर घ्यायचा आहे.
जमेल तेवढं न्यूजपेपरचं जे आहे तुम्हाला बारीक असे काप करायचे. आपण न्यूजपेपरचे बारीक काप यासाठी करतोय जेणेकरून ते संपूर्ण डाळीमध्ये राहतील. मॉइश्चर इन केस क्रिएट झालंच तर ते मॉइश्चर पूर्ण हे न्यूजपेपर ट्रॅप करेल, त्यामुळे आपण न्यूजपेपरचा वापर करतोय. आपण ह्या डाळीला तेल वगैरे काहीच लावलं नाही कारण क्वांटिटी खूप कमी होती. सो तुम्ही तेल लावू शकता. हे व्यवस्थितरित्या मिक्स करायचं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्ही डाळ ठेवता त्या भांड्यामध्ये ठेवायची आहे, लेअर अप करायची आहे. सो मंडळी, तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या धान्यातील किडे किंवा पावडर झाली असेल, अळ्या झाल्या असेल, जाळी झाली असेल तर या पद्धतीने साफ करा. आणि काही शंका असेल मला कमेंटमध्ये बिनधास्तपणे विचारू शकता. मी तुम्हाला खूप लवकरात लवकर जे आहे ते रिप्लाय तर देतच असते, पण तुमच्या शंकाचं निरासन सुद्धा नक्की करत असते. सो आता माझ्याही डाळी व्यवस्थित रेडी झाल्या आहे. पावसाळ्यासाठी मी स्टॉक रेडी करून ठेवला आहे. तुम्ही कधी करताय कमेंटमध्ये नक्की सांगा. फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल लाईक करा आणि फॉलो करा, आणि हो, यूट्यूबवर बघत असणार सबस्क्राईब करा. बाय.